धंदा सुरू करायचं तर आत्मनिर्भरतेचं पाठबळही आम्हाला दिलं मोदीजींनी. पण त्याही पेक्षा महत्वाचं आणि गरजेचं असतं ते आर्थिक पाठबळ. ते आर्थिक पहिली पायरी चढण्यासाठी, जे आम्ही स्वप्न पाहिलं ती स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी पहिली पायरी चढण्यासाठी मदत केली ती त्या योजनेअंतर्गत. आता अनेक जणांना मुली मुली होतात, मग त्या लेकीसाठी माझ्या माझ्या येणाऱ्या लेकरासाठी काय केलं मोदीजींनी? तर मला इथं सांगायचं वाटतं की लेक लाडकी या योजनेतून, बेटी बचाव बेटी पढाव या धोरणातून, लेक लाडकी या योजनेतून त्यांनी 1 जानेवारी 2023 नंतर ज्या मुली जन्माला आल्या त्यांना 18 वर्षाचं होईपर्यंत त्यांना त्यांच्या खात्यात एक मुबलक रक्कम दिली जाईल, जेणेकरून तिचं शिक्षण, तिचं संगोपन योग्य वेळेत होत राहील. शेतकऱ्यांचा प्रश्न येतो, शेतकऱ्यांचा प्रश्न आला, मग शेतकऱ्यांसाठी काय केलं? तर मी त्यांच्या योजनांचा आढावा घेत बसले, त्यांच्या योजनांची यादी सांगत बसले तर नक्कीच आता किती 8 8-12 झालेत, 10-11 हा टाइम कमी पडेल. तर मी ऍडव्होकेट, मी कायदा क्षेत्राचे विद्यार्थी असूनही मला त्या योजनांचा एकदम आढावा किंवा योजनांची माहिती मी घेऊ नाही शकले. मग आपण येथे आपलं काम काय काय काम करतं? तर आपल्या भागातील आपली ताई न म्हणता आपली माई, जी इंजिनियरचं शिक्षण, उच्च शिक्षित उमेदवार आपले आहेत, म्हणजे इंजिनियर मी आता उल्लेख केला तर काय असतो, त्यांचं कन्स्ट्रक्टिव्ह काम असतं, म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह काम, रिझल्ट ओरिएंटेड काम पाहिजे. मी जे काम करते त्याचा रिझल्ट मला लगेच पाहिजे. म्हणजे हे मी अर्चना त्यांचं काम ऐकलंय, पाहिलं नाहीये, पण मी गेले 4-5 दिवस त्यांच्या सभांना सहभागी झाले तेव्हा सुरेश दाजी असतील किंवा अनेक त्यांच्यासोबत काम केलेले कार्यकर्ता किंवा त्यांच्यासोबत काम केलेले सदस्य असतील, त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे की महिला असून सुद्धा 11-11 12-12 वाजेपर्यंत कार्यालयात एखादा प्रश्न समोर आला की त्याचं कधीच उत्तर घेतल्याशिवाय ती महिला, ती आपली माई घरी जात होती. मग हे जे काम करण्याची जी ओढी आहे, जे काम करण्याची तत्परता आहे, जी काम करण्याची असं आवाहन करते. आणि मोदीजींनी जे स्वप्न पाहिलेलं आहे आत्मनिर्भर भारत बनवण्याचं, भारतातील प्रत्येक नागरिकाला आत्मनिर्भर बनवण्याचं जे स्वप्न पाहिलं, पाठीवर भारताला ग्लोबल हब बनवण्याचं जे स्वप्न पाहिलंय, ते स्वप्नपूर्तीस आपलं आणि तुमचं आणि माझं काम बनतं की त्यांना पाठबळ देण्यासाठी, त्या स्वप्नपूर्तीसाठी माझं काम काय बनतं, तर त्यांच्या आपल्या भागातून जी महायुतीची उमेदवार आहे त्यांना आपण प्रचंड मताने बहुमताने विजयी करून त्यांना पाठबळ द्यावं. एवढंच बोलते, जास्ती वेळ घेत नाही आणि माझ्या वाढणाऱ्या वाणी थांबते. आणि परत एकदा सांगेन की 7 तारखेला विकास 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 हेच धोरण लक्षात ठेवून आपण 7 तारखेला राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. धन्यवाद.
Thank you so much. आणि यानंतर आपण प्रमुख पाहुण्यांकडे वळणार आहोत. त्याआधी काही लाईन्स वाचून दाखवते. काळ, युग आणि प्रत्येक नव्या बदलामागे लागत असतं एक नवी अशी शक्ती जी बदलू शकते इतिहास आजचा आणि उद्याचा. उषःकाल उषःकालाचा असतो ज्ञानाचा, तो असतो विकासाचा आणि तो असतो परिवर्तनाचा. असाच काहीसा ध्यास घेऊन आज आपण युवा संमेलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आज या युवा संमेलनाच्या माध्यमातून आपण सर्व या ठिकाणी एक नवी परिवर्तनाची दिशा ठरवणार आहोत. आजपर्यंत सम्राट अशोकांपासून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, भगतसिंग आणि या शतकातील सर्व युवांनी आपल्या समोर एक नवा इतिहास, आदर्श आणि परिवर्तनाचा एक धडा दिलेला आहे. त्यामुळं आता जबाबदारी आपण करूयात एक नवं परिवर्तन आपल्या युवा शक्तीतून. तर बोलूयात प्रमुख पाहुण्यांना. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, तुम्हाला बोर होणार नाही आणि उत्साही वाढेल तेवढाच. प्रमुख पाहुण्या आहेत आजच्या आपल्या, जसं की मगाशी म्हटलं मी, धाराशिवचे आयकॉन्स जे आहेत. आजची पहिली पाहुणी आपली निकिता पवार यांना मी मंचावर बोलवते दोन शब्द बोलवण्यासाठी, जी Asian Games champion kho kho, Assam Guwahati इथे त्यांनी इंडियन टीम याचं प्रतिनिधित्व केलंय. जोरदार टाळ्या निकिता पवार यांच्यासाठी. मला आवाजच येत नाही. एक युवा तुमच्या समोर आहे आणि जिनी एशियन चॅम्पियनशिप मध्ये इंडियन टीमचं प्रतिनिधित्व केलंय, तर जोरदार टाळ्या. Thank you so much.
मंचावर उपस्थित सर्व आदरणीय आणि सन्माननीय व्यक्ती आणि माझ्या समोर बसलेले सर्व वडीलधाऱ्या बंधू भगिनींनो, नमस्कार. मी निकिता चक्रधर पवार. मी खो खोचे आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. मी इयत्ता पाचवीपासून खो खो खेळायला सुरुवात केली आणि आता मी माझं PG complete करून आपल्या उपपरिसर या ठिकाणी प्राध्यापिका म्हणून काम करते. आतापर्यंतच्या माझ्या प्रवासामध्ये गेल्या 15 वर्षाचा हा काळ बघितला तर पहिला सुरुवातीचा काळ आणि आताचा काळ ह्याच्यामध्ये आम्हा खेळाडूंना मिळणाऱ्या सेवा सुविधा ह्याच्यामध्ये खूप ज्यावेळेस मी सुरुवातीला पाचवीमध्ये असताना खो खो खेळायला सुरुवात केली आणि मी पहिली राष्ट्रीय स्पर्धा आठवीमध्ये खेळले आणि त्या स्पर्धा खेळण्यासाठी मी अमृतसर या ठिकाणी जात होते. त्यावेळेस आम्ही रेल्वेचा प्रवास करायचो आणि त्या ठिकाणी मी प्रवास करत असताना आमचं कुठलंही रिझर्वेशन नव्हतं. आम्ही 2 दिवस विदाऊट रिझर्वेशन जनरलच्या डब्यात बसून आम्ही 2 दिवसाचा प्रवास केला आणि तोच आजचा काळ बघायला गेलो तर मी आता एशियन चॅम्पियनशिप खेळायला 2023 मध्येच आसामला गेले. तर त्या ठिकाणी त्या ठीक आहे इंटरनॅशनल स्पर्धा होत्या, त्या ठिकाणी आपल्या केंद्र सरकारने आमचं फ्लाईटचं बुकिंग केलं होतं. परंतु ज्यावेळेस आम्ही एखाद्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी जातो या 10 वर्षाच्या काळामध्ये तर आत्ताच्या काळामध्ये आम्हाला केंद्र सरकार मार्फत आमचं फ्लाईटचं तिकीट बुकिंग केलं जातं. आमचं असं कुठली आमची दगदग होत नाही किंवा आमच्यासाठी कुठलेही सध्या टीमसाठी आम्हाला 5,000, 10,000 हे पारितोषिक पूर्ण प्लेयरसाठी म्हणजे 12 खेळाडूंसाठी मिळायचं. परंतु आता पाहायला गेलं.